अं, आज आपल्या इकडं काय नाव तुमचं?
हेमंत निर्मल.
हेमंत निर्मळ निर्मळ.
निर्मल.
अं, शिक्षण काय तुमचं?
बी एस सी झालं ग्रॅज्युएशन आणि प्लस ऑप्थल्मिक असिस्टंटचा माझा डिप्लोमा झालेला आहे.
हां. बरं बरं. आणि सध्या काय करता तुम्ही?
सध्या प्रायव्हेट ऑफिसमध्ये जॉबला आहे.
बरं बरं. कुठे आहे जॉबला?
लासूर स्टेशनमध्ये.
बरं बरं. घर तुमचं स्वतःचं आहे?
घर स्वतःचं आहे आणि एक प्लॉट आहे.
एक प्लॉट आहे. बरं बरं. किती भाऊ बहिणी?
एक बहीण होती लग्न झालेलं आहे तिचं.
बहिणीचं लग्न झालं आहे. तुम्ही एकटेच बाकी आहे.
एकटंच बाकी.
बरं बरं. तुमची ही माहिती यूट्यूब चॅनल इंस्टाला टाकतो. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क तुमचं जन्मतारीख काय आहे?
माझी एक एक एक्क्याण्णव.
एक्क्याण्णवचा जन्म आहे. पण वाटत नाही तुमची पर्सनॅलिटी चांगली असल्यामुळं. हां? काय हरकत नाही. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव चाळीस अठ्ठ्याहत्तर.
बरं बरं. आई आहे का?
हो.
हो आहे.
कसं पाहिजे ताई सूनबाई कशी पाहिजे तुम्हाला?
साधारणच पाहिजे मला काही असं हे बारावी असेल शिक्षण तर भरपूर झालं.
असं का?
हो.
गरीब कुटुंबातली असली तरी चालतंय.
हो चालते.
तिला एखाद्याला जॉब करायचा असेल काही करायचं करू द्या ना.
करून देणार, करून देणार.
काही अडचण नाही तुमची.
नाही काहीच नाही.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर?
माझं लक्षात नाही.
तुमचा सांगितला का?
हां माझं सांगितलं.
आईचा?
आईचा एकोणनव्वद पंच्याहत्तर सातशे सहाशे आणि सातशे सत्तावीस.
हां. बरं बरं. चला आईशी नाही तर तुमचा परत एकदा सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव चाळीस अठ्ठ्याहत्तर.
बरं बरं. यूट्यूबला इंस्टाला टाकू ना काही अडचण नाही.
हो टाक टाका.
हो हो चालेल.
हां? तर त्यातून तुम्हाला एखादं स्थळ आलं तर तुमचं आनंदच आहे.
हं.
तसं आम्ही ऑफिसला तुम्हाला फायली दाखवणार ते करणार प्रयत्न करू. हां?
चालेल.
अं, बाकी अं, माझे यूट्यूबचे इन्स्टाचे व्हिडिओ बघता तुम्ही?
हो हो ते बघूनच आलो आहे आम्ही.
कसं वाटतं काम?
एकदम चांगलं काम आहे.
बरं इथं आल्यावर समाधानकारक?
छान. हो हो खूप सपोर्टिव्ह आहे.
हं, छान वाटलं.
हं?
म्हणजे फ्री आहे स्वभाव वगैरे एकदम छान, असं छान वाटलं.
पण मी ज्या घरात गेलो त्या घरच्या सारखाच होऊन जातो.
हां, घरच्यासारखं.
अगदी मला असं फरक वाटतच नाही. मला लाडता वाळ माझी बहीणच आहे आणि हा माझा भासाच आहे आणि भाषेचं लग्न करायसाठी भाषेला बोलतोच मी.
हां, हां. हं.
हो.
भाषा मला युट्यूबला नाही जायचं मी त्याला बोलतो मी आणतोच युट्यूबला.
हो, हो. <laughs>
हां तर युट्यूबमुळं काय होतं आपली माहिती चार जणांपर्यंत जाते बाकी काही नाही.
हो, हो.
हं?
हं, हं.
प्रत्येकाला वाटतं अं, आता मी कंपल्सरी सगळ्यांना करत ना युट्यूबला जाच म्हणून ज्यांनी नाव नोंदवले ते याची इच्छा असेल पण आपली सर्वसाधारण मध्यम परिस्थिती आहे.
हं. हं.
हा आणि मग आपल्याला इथून जेवढ्या मुलींच्या खूप अपेक्षा वाढलेल्या आहे घर पाहिजे जमीन पाहिजे हे पाहिजे सरकारी नोकरी पाहिजे सगळंच पाहिजे ना तर सगळं तर आपल्याकडं नाही.
हां, हां. हं, खूप.
नाही.
नाही.
मग अशा केसमध्ये जर यूट्यूबला आपला व्हिडिओ गेला त्यातून जर एखाद्याला आपली माहिती योग्य वाटते ठीक आहे बा मुलाचं स्वतःचं घर आहे मुलगा दिसायला सुंदर आहे घरची परिस्थिती मध्यम जरी असेल पण मुलगा निर्व्यसनी आहे कर्तृत्ववान वाटला तर ती मुलगी बरोबर आपल्याशी कॉन्टॅक्ट करतात मुलीचे पालक म्हणा
हं. हो.
बरोबर.
मामा काका म्हणा आपल्याशी कॉन्टॅक्ट करतात. हं? आता तुमचं कसं आहे सगळं चांगलं आहे शरीर अं, प्रकृती व्यवस्थित आहे दिसायला चांगलं आहे. या परिस्थिती सपराची माडी होती माडीचं सपर होतं फक्त मुलगा व्यसनी नसावा.
हो, हो.
तुम्ही कधी मध्ये पिता ना दारू? नाही?
नाही नाही.
बाबा
नाही.
काय
हां?
कधीच नाही. दारू नाही, कसलंच नाही व्यसन, कसलंच
व्यसन काहीच नाही.
कसलंच व्यसन नाही.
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 कधी बाहेर पण खाणार नाही.
हां.
पाणीपुरी आवडते तर ती घरी घेऊन येतो, तेव्हा खातो.
हां.
बस.
ठीक आहे. आता हां.
ते पण महिन्या 2 महिन्याला एकदा. बाकी सगळं घरीच करावं लागतं मला. सगळं घरी करते मी.
असं का? बरं, बरं, बरं. चांगलं आहे.
हं.
काय अडचण नाही. आता जरी घरी आणली तर लग्न झालं बायकोला घेऊन जा पाणीपुरी खायला. हां? हां. त्यावेळेस नाही घरी आणायची हां. तिकडेच खायचं आणि घरी
नाही.
हां, हां.
यायचं.
नाही ना आपल्याला जर वाटलं तर घेऊन जातो ना तो.
हां. चालेल मग टाकू ना काय अडचण आहे ना?
हो हो चालेल.
तर जेवढं होईल तेवढं तुम्हाला सपोर्ट करू आणि चांगलं चांगलं देण्याचा प्रयत्न करू.